झुंजार छावा संघटनेचा महारष्ट्र राज्यात कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नाही. झुंजार छावा सामाजिक संघटनेच्या वतीने बदनापूर संघात जाहीर झालेला पाठिंबा अधिकृत नसून याविषयीचा खुलासा करण्यासाठी बदनापूरमध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील कोटकर यांनी संघटनेतील सर्व प्रमुख अधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या संदर्भात खुलासा करत पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की आमच्या विचाराशी सहमत असलेल्या उमेदवारास मराठवाड्यात कोणाला पाठिंबा द्यायचा की नाही द्यायचा याची सर्व जिम्मेदारी झुंजार छावा संघटनेच्या मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे.
बदनापूर विधानसभेमध्ये आपण कोणालाच पाठिंबा दिलेला नाही?
अजिबात नाही, बदनापूर नाही. झुंजार छावा संघटनेचा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही राजकीय उमेदवाराला पाठिंबा नाही. संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, जो उमेदवार आपल्या विचाराशी बांधील राहील, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी तो आम्हाला काहीतरी शब्द देईल, अशा उमेदवाराच्या पाठीशी राहू. परंतु पुन्हा एक स्पष्ट करतो, ज्यांनी आमच्या आई बहिणीची डोके फोडली, ज्यांनी आमच्या बांधवांना गोळ्या घातल्या, त्यांना पाठिंबा तर अजिबात नाही.
काल एक पोस्ट व्हायरल झाली होती की आपला कोणतरी पदाधिकारी ते पत्र देताना पाहिला.
हो.
तो पदाधिकारी कोण होता?
पत्र देताना फोटो नाही आहे, उमेदवार त्यांचं स्वागत करतानाचा फोटो आहे, अधिकृत पत्र देतानाचा फोटो नाही. आणि अधिकृत झुंजार छावाचा बदनापूरच काय, महाराष्ट्रामध्ये कोणालाही पाठिंबा नाही.
सर, झुंजार छावा म्हणजे एक सामाजिक संघटना.
यस.
ही खूप व्यापलेली आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर व्यापलेली आहे.
महाराष्ट्रभर काम आहे झुंजार छावा संघटनेचं. हो.
आणि संघटनेने जर एखाद्या उमेदवारास पाठिंबा दिला तर निश्चितपणे तो उमेदवार निवडून येऊ शकतो.
100%.
तर त्या संदर्भात आपली भूमिका कधी स्पष्ट करायला पाहिजे?
मी काय सांगितलं, जो उमेदवार आमच्या विचाराशी बांधील आहे, सध्या आमच्या आरक्षणाचा लढा हा ऐन टप्प्यात आलेला आहे, त्या भूमिकेला ज्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा राहील त्यालाच आम्ही त्याचा आम्ही विचार करू, पाठिंबा नाही. हां, पत्र, लेखी पत्र आम्ही कोणाला देणार नाही. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवाचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपणही या बातमी चांगली प्रसिद्धी द्यावी की झुंजार छावा संघटनेचा कोणत्याही राजकीय उमेदवार पाठिंबा नाही. धन्यवाद.